नमस्कार, मी अश्विनी, अश्विनी चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. श्रावण महिना चालू झाला आहे, त्यासाठी मी आता बनवणार आहे भोपळ्याच्या पुऱ्या, झटपट तयार होणाऱ्या भोपळ्याच्या गोड पुऱ्या. आता भोपळा मी साला काढून ठेवलेला आहे, किसणी ठेवलेली आहे, त्या किसणीवर मी तो भोपळा किसून घेणार आहे आणि मग पुढे काय करायचं आहे ते पाहूया. हे बघा, आपला भोपळा किसून झालेला आहे. हा एक वाटी आहे, इथे वाटीचं प्रमाण घेतलं आहे, ही दुसरी वाटी आहे, म्हणजे दोन वाट्या भोपळ्याचा किस आहे, एक वाटी गूळ घेतलेला आहे. आता हा किस आपण तुपावर वाफवून घ्यायचा आहे, पाणी न घालता वाफवायचा आहे, त्याच्यात गूळ मिक्स करायचा आहे आणि गार झाल्यावरती कणिक, डाळीचं पीठ, थोडंसं तांदूळाचं पीठ, मिठाचा दाणा घालून हे आपण मिश्रण कालवून घ्यायचं आहे. कढईत आपण तूप घालून घेतलेलं आहे. आता भोपळा किस घालून घेऊया आणि वाफवून घेऊया. पाणी अजिबात घालायचं नाहीये. आता हे तूप आहे, हे साधारण दीड ते दोन चमचे आहे, आपले खायचे दोन चमचे. ते बघा, आपण एक वाटी घालून घेतली आहे. आता ही दुसरी वाटी पण घालून घेत आहे. वाटीचं प्रमाण तुम्हाला दाखवलेलं आहे. हा अर्धा किलो भोपळा आहे. आता याच्यावर झाकण ठेवूया आणि वाफवूया. हे पहा, पाच मिनिटं झालेली आहेत, आपण झाकण काढून घेतला आहे. हा बघा, भोपळा शिजलेला आहे. भोपळा किस, भोपळा नाही, भोपळा किस. आणि पाणी अजिबात घातलेलं नाहीये, वाफेवरच शिजलेला आहे. आता आपण हा गूळ ह्याच्यामध्ये घालून देऊया. एक वाटी गूळ घेतलेला आहे. हे पहा, गूळ घालून आता एक पाच मिनिटं परतायचं आहे. गूळ आपला हा विरघळला की बंद करायचं आणि गार व्हायची वाट बघायची. आता आपण ह्याच्यातच थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. हे पहा, आता ह्याच्यात आपल्याला कणिक घालायची आहे, त्या हिशोबाने मी मीठ घातलं आहे. हा, तुमच्या अंदाजाने तुम्ही मीठ घालून घ्या. गॅस मीडियमच ठेवलेला आहे. भोपळा शिजताना गॅस एकदम बारीक होता, कारण आपली कढई स्टीलची आहे. आता हे मिश्रण असं पातळ होत राहील, गूळ याच्यामध्ये विरघळेल आणि मग ह्याच्यात बसेल तेवढी कणिक, थोडंसं डाळीचं पीठ आणि थोडंसं तांदूळाचं पीठ. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही बारीक रवा सुद्धा ह्याच्यात घालू शकता. पण हे पूर्ण आता थंड व्हायला पाहिजे.
आपला गूळ विरघळलेला आहे. अजून एक दोन मिनिटात गूळ पूर्ण विरघळेल. पाण्याचा वापर कुठेही करू नका. या पुऱ्या साधारण आठ दिवस आरामात बाहेर राहतात, फ्रीजमध्ये ठेवायला लागत नाही, पण पाण्याचा वापर न करता. हे पहा, आता मी एक दोन मिनिटं गॅस मोठा केलेला आहे. तर दोन मिनिटं गॅसवर असं परतूया. आता गॅस बंद करूया आणि गार व्हायची वाट पाहू. हे पहा, आपला भोपळा आता तो थंड झालेला आहे. आपण इथे पिठं पण घेऊन ठेवले आहेत. कणिक घेतले आहे, डाळीचं पीठ आहे दोन चमचे, तांदूळाचं पीठ आहे एक चमचा, वेलची पूड घेतली आहे आणि पाणी लागल्यास ठेवलं आहे. पाणी शक्यतो वापरायचं नाही, पण पीठ अगदीच घट्ट झालं तर थोडंसं पाणी वापरायचं. चला आता आपण हे भिजवून घेऊया. आता आपण ह्याच्यात कणिक घालून घ्यायचे आहे. सर्व पिठं आधी थोडी थोडी घालून घ्यायची आणि मग कणिक लागेल तशी आपण घालायची. डाळीचं पीठ आपण सर्वच घालून द्यायचं आहे. तांदूळाचं पीठ पण सगळं घालून घेतलं आहे. तांदूळाचं पीठ पण दोन तीन चमचे घेतलेलं आहे. आता हे असं मिक्स करायचं आहे. आधी कालथ्यानीच आपण मिक्स करूया आणि मग आपण हाताने तो डो बनवायचा आहे. मी कणिक थोडी घालून घेतली आहे. आता वेलची पावडर पण घालून घेणार आहे. वेलची पावडर ऐच्छिक आहे, तुम्हाला हवे असल्यास घाला, घालायची म्हणजे, नाही तर नाही घातली तरी चालून जाईल. आता आपण हे हातानेच भिजवून घेऊया. आता हे कालथ्याने होणार नाही. हे पहा, आपला गोळा बनवून तयार झालेला आहे. आपण जी कणिक घेतली होती त्यातली सुद्धा एवढी कणिक राहिलेली आहे. ही दोन चमचे कणिक राहिली आहे. कणिक अंदाजाने घातलेली आहे. आता आपण ह्याच्यात तेल घालून घेऊया. तेल थोडंसं आता लावायचं आहे. हे अर्ध पळी मी तेल घालून घेतलं आहे आणि पाणी पहा तेवढंच आहे शिल्लक. मी पाण्याचा एकही थेंब घेतलेला नाही, पाणी ह्याला लागतच नाही. आता हे छान तेल लावून मळायचं आणि लाट्या करायच्या आणि पुऱ्या करायच्या, तळायच्या. श्रावण स्पेशल भोपळ्याच्या पुऱ्या. आता पहा, पोळपाटावर आपण थोडंसं तेल घ्यायचं आहे. तेलावर ही लाटी अशी ठेवायची आणि आपण लाटायची, कारण पीठ घेतलं तरी चालेल, पण पीठ घेतलं तर तेल आपलं थोडं खराब होतं, म्हणून तेलावरच ही पुरी अशी लाटून घ्यायची. मी इथे ताटात पहा लाटून ठेवलेल्या आहेत थोड्याशा. आता या दोन तुमच्यासमोर लाटणार आहे आणि मग आपण तळायचं आहे. आणि अशा मी सर्व पुऱ्या करून घेत आहे. हे पहा, आपण जेव्हा ही लाटी काढतो की नाही तेव्हा आपण तेलाचा हात घ्या.
पाणी अजिबात वापरू नका. मग या पुऱ्या साधारण आठ दिवस बाहेर रूम टेम्परेचरला आरामात राहतात. श्रावण स्पेशल भोपळ्याच्या पुऱ्या केल्या आहेत, करून पहा, एकदम सोप्या आहेत. श्रावणामध्ये आपल्याला नैवेद्य सारखा लागत असतो, रोज आपल्याकडे नैवेद्य लागतो, त्याच्यासाठी एकदा भोपळ्याच्या पुऱ्या हा नैवेद्य बनवू शकता. तेल तापलेले आहे. पुरी सोडताना हळू सोडायची, अंगावर तेल उडणार नाही याची दक्षता घ्यायची. पुरी लगेच आपण हलवायची नाहीये, ती होऊ द्यायची आणि मग पुरी वर आली बघा, पुरी वर आल्यावरच आपण ती हलवायची, उलटी करायची, पलटी करायची. पुरी टाकताना तेलामध्ये हळू सोडायची आहे, गॅस मोठा करायचा आहे आणि पुरी वर आली की पलटी करायची. अशा प्रकारे सर्व पुऱ्या मी तळून घेणार आहे. आता ही एक अजून पुरी मी ह्याच्यात टाक घालून घेतलेली आहे. ही पुरी का घालून घेतली आहे तुम्हाला एक सांगायचं आहे. पुरी इथे कढईत तुम्हाला फुगलेली दिसेल, पण ती आपण काढून घेतली की थोड्या वेळाने खाली बसते. ही पुरी अशी फुगलेली राहत नाही. आणि गॅस थोडासा कमी जास्ती करावा लागतो, अगदी मोठा गॅस ठेवून पण चालत नाही, अगदी लहान ठेवून पण चालत नाही, एवढं एक ध्यान द्या. गॅस मी आता मीडियम ठेवलेला आहे. आता ही जी फुललेली तुम्हाला दिसते ती थोड्या वेळाने दिसणार नाही, ती बघा खाली बसून जाणार, ती आपण ह्याच्यातून काढली की. या पद्धतीने बनल्या आहेत आपल्या भोपळ्याच्या पुऱ्या, लाल भोपळ्याच्या पुऱ्या. पुऱ्या या फुगलेल्या राहणार नाहीत, खाली बसणार आहेत. तरीसुद्धा आपण ह्याच्यावर आता तूप घालून घ्यायचं आहे. आणि ह्या श्रावण महिन्यामध्ये एकदा तरी ह्या भोपळ्याच्या पुऱ्या अवश्य घरी करून पहा. आणि आवडल्या असतील तुम्हाला तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलला जे नवीन असाल त्यांनी अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता आपली भेट एका छानशा पदार्थासोबत होणार आहे, तोपर्यंत बाय बाय. पण तुम्हाला सर्वांना श्रावण महिन्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.